साथियों, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय मूलनिवासी. मी Dr. Ulhas Triratne, महाराष्ट्र प्रदेश कार्यकारी अध्यक्ष तथा पश्चिम महाराष्ट्र प्रभारी, बहुजन मुक्ती पार्टी युवा आघाडी. साथियों, आज आपल्यासमोर येण्यासाठी कारण असं की कोल्हापूरमध्ये चंदगड नावाचा एक तालुका आहे की जो सगळ्यात दक्षिणेकडचा आणि सगळ्यात जास्त आयसोलेटेड असणारा तालुका आहे. ह्या तालुक्यामध्ये बावीस गावं अशी आहेत की ज्या गावांमधील विद्यार्थ्यांना कास्ट सर्टिफिकेट दिलं जात नाही. मग आता ते कास्ट सर्टिफिकेट ह्यांना का दिलं जात नाही आहे? तर त्याला कारण असं की कास्ट सर्टिफिकेट देत असताना एकोणीसशे पन्नासच्या पूर्वीचे महसूलचे पुरावे देणं गरजेचं असतं. मग आता हे जे विद्यार्थी आहेत ह्यांना हे महसूलचे पुरावे का बरं मिळत नाहीत? तर त्याला कारण असं की सरकारच्या अखत्यारीत असणारे जे डॉक्युमेंट्स होते, जे कुरुंदवाडला होते, ते कुरुंदवाडला असणारे डॉक्युमेंट दोन हजार पाचला जो पंचगंगेला पूर आला, त्या पंचगंगेच्या पुरामध्ये त्या ऑफिसमध्ये जिथे सरकारने हे डॉक्युमेंट्स ठेवलेले होते त्या ऑफिसमध्ये पाणी शिरलं आणि तिथले डॉक्युमेंट्स कुजून खराब झाले. मग आता सरकारकडे जेव्हा लोकं जातात तेव्हा सरकारची लोकं त्यांना उत्तर देतात की तुम्ही ह्या ठिकाणी जा, तुम्ही त्या ठिकाणी जा, तुम्ही कर्नाटकात जा. प्रत्येक ठिकाणी लोकं फिरून आलेली आहेत, परंतु हे डॉक्युमेंट त्यांना कुठेही मिळत नाहीत. मग आता हे डॉक्युमेंट न मिळण्याला कारण काय? तर ह्याला कारण आहे सरकारच्या कार्य कामगारांचा हलगर्जीपणा. जर त्यांनी हे डॉक्युमेंट सांभाळून ठेवले असते तर सगळ्या लोकांना हे डॉक्युमेंट मिळू शकले असते. आता हे जे विद्यार्थी आहेत ज्यांना हे डॉक्युमेंट दिले जात नाहीत, म्हणजे जात जातीचं प्रमाणपत्र दिलं जात नाही आहे, यांचे जे वडील आहेत त्यांच्याकडे कास्ट सर्टिफिकेट आहे, त्यांच्या आजोबांकडे कास्ट सर्टिफिकेट आहे, त्यांच्या पंजोबांकडे आहे, इवन त्यांच्याकडे कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेटसुद्धा आहे. म्हणजे ह्याचा अर्थ हे विद्यार्थी जे आहेत हे अनुसूचित जाती जमातीतले आहेत का? तर आहेत. ते प्रूव्हन आहे का? तर आहे. म्हणजे त्यांच्या पालकांचे जर जातीचे दाखले आहेत तर जर पालक अनुसूचित जातीतले असले तर विद्यार्थी त्यांची जी मुलं आहेत तीसुद्धा अनुसूचित जातीतली आहेत. परंतु तरीसुद्धा त्या मुलांना केवळ आणि केवळ महसूलचा पुरावा नाही आहे. जी एकूण तेरा चौदा डॉक्युमेंट्सची लिस्ट आहे त्यातले सगळे डॉक्युमेंट आहेत, फक्त आणि फक्त एकोणीसशे पन्नासच्या पूर्वीचा महसूलचा दाखला मिळत नाही म्हणून या विद्यार्थ्यांना जातीचं प्रमाणपत्र दिलं जात नाही. आता जर ह्यांना कास्ट सर्टिफिकेट नाही दिलं तर ह्यांना एज्युकेशनमधला बेनिफिट मिळणार नाही, यांना जे <clears throat> नोकऱ्यांमधला जे प्रतिनिधित्व मिळायला पाहिजे ते प्रतिनिधित्व त्यांना मिळणार नाही, नोकऱ्यांच्या बढत्यांमधलं मिळणार नाही. म्हणजे जे जे बेनिफिट्स पर्याप्त प्रतिनिधित्व म्हणजे आरक्षणानुसार मिळाले पाहिजेत त्यातले कुठलेही बेनिफिट ह्या मुलांना जर त्यांच्याकडे कास्ट सर्टिफिकेट नसेल तर मिळणार नाही आहेत. मग आता मला सांगा की जे मुलं आहेत ही अनुसूचित जातीतलीच आहेत, पर फक्त त्यांचा एकोणीसशे पन्नासच्या पूर्वीचा पुरावा मिळत नाही आहे, तो सुद्धा कुणामुळे? सरकारच्या चुकीमुळे मिळत नाही आहे आणि त्याचा भुर्दंड मात्र ह्या विद्यार्थ्यांना भोगायला सरकार भाग पाडत आहे.
मग याच्यासाठी अनेक लोकांनी आतापर्यंत आंदोलनं केली, अनेक लोकांनी ह्याला विरोध प्रदर्शन केलं, परंतु सरकारने ह्यांना जुमानलं नाही. जे प्रांताधिकारी आहेत त्यांनी स्पष्टपणे लिहून दिलं की हे हे ही हा नियम आहे, एकोणीसशे पन्नासच्या पूर्वीचा दाखला द्यायला पाहिजे, तो दिला तर मी तुम्हाला दाखला देतो. अरे परंतु जर तुमच्याकडनंच तो हरवलेला आहे तर ती लोकं कुठून घेऊन येणार आहेत? आणि मला सांगा की जर तुम्ही ओबीसींना जात जात प्रमाणपत्र देत असताना एकोणीसशे सदुसष्टच्या पूर्वीचे उतारे जर तुम्ही मागता तर ह्या गावातल्या लोकांना, जी बावीस गावं आहेत, फक्त त्या गावांचा विषय आम्ही बोलत आहोत, ज्या ठिकाणी डॉक्युमेंट्स उपलब्ध आहेत त्यांचे तुम्ही घ्या ना एकोणीसशे पन्नासच्या पूर्वीचे, परंतु ज्या ठिकाणी जे उपलब्धच नाही आहेत, तुमच्याकडनं ते हरवलेले आहेत, त्या ठिकाणी त्या गावांना तुम्ही सूट देऊ शकत नाही का? त्या ठिकाणी फक्त तेवढ्याच गावातल्या विद्यार्थ्यांना तुम्ही हा नियम शिथिल करू शकत नाही का? त्यांच्याकडे एकोणीसशे अठ्ठावन्नच्या नंतरचे सगळे पुरावे आहेत. का आहेत? कारण की एकोणीसशे अठ्ठावन्न नंतरच्या ग्रामपंचायती स्थापन झालेल्या आहेत, तिथल्या ग्रामपंचायतींमधले महसूलचे पुरावे उपलब्ध आहेत. फक्त एकोणीसशे पन्नासच्या पूर्वीचे पुता पुरावे उपलब्ध नाही आहेत. हा टेक्निकल इश्यू, एकच इश्यू घेऊन ह्या मुलांचं पूर्ण करिअर बर्बाद करण्यासाठी सरकारी यंत्रणा लागलेली आहे. तरी हा विषय अतिशय गंभीर आहे. ह्या विषयाच्या अनुषंगाने आम्ही तीन ऑगस्ट पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी तहसीलदारांना, चंदगडच्या तहसीलदारांना एक निवेदन दिलं होतं. त्यांनी त्याच्यावरती ॲक्शन घेतली नाही, म्हणून आम्ही सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी माननीय प्रांताधिकारी जे आहेत त्यांना निवेदन दिलं होतं. त्यांनीसुद्धा त्याची दखल घेतली नाही, म्हणून आम्ही तीस ऑगस्ट दोन हजार <clears throat> पंचवीस रोजी एक धरणे प्रदर्शन केलं. त्या धरणे प्रदर्शनामध्ये स्वतः प्रांताधिकारीसुद्धा उपलब्ध म्हणजे उपस्थित राहिले. त्यांनी त्याच्यामध्ये आम्हाला लिहून दिलं की आम्ही हे डॉक्युमेंट नसल्यामुळे त्यांना दाखले देऊ शकत नाही, परंतु हे जरी खरं असलं तरी ही अट फक्त टेक्निकल आहे. जे नियम बनवतात हे नियम बनवणारीसुद्धा माणसंच असतात. आज ज्यांच्यावरती तुम्ही अन्याय करत आहात तीही माणसंच आहेत. त्यांच्यासाठी हा नियम तुम्ही शिथिल करू शकता. तेही त्या लोकांची चूक आहे म्हणून नाही, ही चूक तुमच्याच कर्मचाऱ्यांची आहे. त्यांनी ते कागदपत्र सांभाळली नाहीत, त्यांनी ते सांभाळण्यामध्ये हलगर्जीपणा केला आणि फक्त तेवढ्या गोष्टीमुळे त्यांना हे जे डॉक्युमेंट्स दिले जाणार आहेत त्याच्यामुळे तुम्ही शिथिल करावा हा नियम, अशी आमची मागणी आहे. याच्याशिवाय <clears throat> हे जे सगळे डॉक्युमेंट्स आहेत, जुने डॉक्युमेंट्स, हे मोडी भाषेमध्ये आहेत आणि मोडी भाषा जी आहे ती भाषा आता कुणालाही समजत नाही. ती मोडी भाषेचा अभ्यास असणारे फक्त काही ठराविकच लोकं आहेत. सरकारची लोकं सांगतात त्यांच्याकडे जा आणि मोडी लिपीतला दाखला मराठीमध्ये कन्वर्ट करून घेऊन या. त्याचा खर्च कोण करणार? त्याचा खर्च सामान्य लोकांना करावा लागतो. जर सरकारने हे डॉक्युमेंट मोडी भाषेमध्ये लिहिलेले असतील, ती त्यांच्याकडेची असणारी प्रॉपर्टी असेल, सरकारलाच आता मराठीतले दाखले पाहिजे असतील, तर त्याचा लागणारा खर्च सामान्य लोकांनी का बरं करायचा? सरकारने एखाद्या माणसाला मोडी भाषा ज्याला येते त्याला कामावरती ठेवावं, त्याच्याकडनं ते काम करून घ्यावं, त्याला पगार द्यावा महिन्याचा. आम्ही लोकांना, आम्ही जी लोकं आहोत ही टॅक्स भरतच आहोत ना, त्या टॅक्समधून तुम्ही ठेवा एखादा कामगार, त्याच्याकडनं करून घ्या ते काम. हा भुर्दंड तुम्ही लोकांवरती का लावत आहात? अशा छोट्या छोट्या अनेक मुद्द्यांना घेऊन आम्ही बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीने उद्या दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी गडहिंग्लजच्या प्रांताधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन करणार आहोत. हा विषय अतिशय महत्त्वाचा आहे, अतिशय गंभीर आहे. या विषयाला तुम्ही समजून घ्या. ह्याच्यामध्ये आणखी खूप डिटेल माहिती आहे. निश्चितच आम्ही ह्याच्यावरती एखादा व्हिडिओ पुन्हा बनवू. ह्याचे सगळे सगळे डॉक्युमेंटेशन आमच्याकडे आहेत. तरी ह्या आंदोलनाला तुम्ही आम्हाला साथ सहयोग द्याल अशी आशा आहे. ह्या आंदोलनासाठी <clears throat> आम्हाला तुमच्याकडनं सपोर्ट हवा आहे, तर सपोर्ट तुम्ही द्याल अशी आशा आहे. धन्यवाद. जय भीम, जय मूलनिवासी.